आज सकाळ झालेली आहे रविवारची आणि काल शनिवारी आपण worldcup जिंकलेला आहे. ये कसं वाटलं तुला?
आणि worldcup जिंकला होता.
अरे मम्मा बसलेली आहे.
जय हो.
जय हो भारत माता की जय.
आणि जे आणि ना आणि ना जेव्हा worldcup जिंकला होता ना, तर काकांना तिथे झेंडा होता ते तर नाही लागत होता.
आणि आई बसलेली आहे, चहा पिते आहे. आणि हा आणि का हा रोहित शर्मा काकाने झेंडा लावला होता तिकडे मैदानामध्ये, आहे की नाही?
आणि नाही लागत होता आणि आणि लागल्यानंतर
लागला लागला नंतर पकडलं त्याला. मग कसे वाटलं worldcup बघून?
मस्त.
मस्त ना?
आणि हे तुमच्यासाठी चहा.
ध्रुविका झोपायला आहे. ध्रुविकाला म्हटलं झोपू नको, नाही झोपायचं झोपायचं नाही, मॅच बघायची मॅच बघायची मॅच बघायची. बघितलं ना मॅच, मग कशी उड्या मारत होते सगळे.
ध्रुविकाला बाबा झोपूनच देत नव्हते. ये बघ, ये ये बाहेर ये, बघ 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 सगळं.
<laughs> वा, तिला शिकवायला पाहिजे ना worldcup कसं असतं ते. मग तर कसं वाटलं तुम्हाला का सगळ्यांना?
हा, आणि ही माझी चहा आणि माझी पण चहा
आम्हाला मजा वाटली की आम्ही चहा पितोय. आमच्याकडे चहा आहे, चहावर पोहेचा बेत होता, पण पोह्याचा बेत उशीर झाल्यामुळे आम्ही रद्द केलाय. आता आम्ही खारी आणि चहा पिला.
आणि माझी चहा.
चहा ध्रुविकाने चहा बनवलेली आहे. वा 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 वा, मस्त रे मस्त आहे. तर चला भेटू थोड्या वेळाने. आणि हाय योगिता, आता योगिता काय करतेस तू?
हाय, जेवण बनवते.
जेवण बनवते. काय जेवणामध्ये?
जेवणामध्ये बांगडा डोक्या सार
वा, काय सुंदर.
हां, कोळंबी.
आणि बांगडा फ्राय, थोडीशी कोलंबी फ्राय. हे कोलंबीची डोकी आहेत.
हां, बोंबील देवी यू.
हे ध्रुविकाला बोंबील आहे.
मला हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे.
अरे हो मम्मा करते. ध्रुविकाला भूक लागली आहे, भूक लागली आहे. मम्मी आता करते. योगिताने तर वाटप काढलेलं आहे, ते सगळे करते तिकडे ढवळून घेते. त्या कुकरमध्ये भात लावला ना?
हो
हां हां हां,
माझा लेलो भात.
येल्लो भात, येल्लो भात खाणार? अरे वा वा वा.
थोडासा मसाला फ्राय करून घ्यायचा आधी आणि मग नंतर मग हे आपलं वाटण, म्हणजे ह्याच्यात आहे सगळं.
हां, आता हे योगिता बांगडे भाजते. आणि हे बघा हे सगळं झालेलं आहे. इकडे बोंबील आहेत, कोळंबी आहे आणि बांगडे ठेवायचे.
अजून बांगडे ठेवायचे.
आणि हे डोके आहेत का? हे डोके म्हणतात.
हा, हे बघा, हे डोकी आहे.
मला माहिती नाही, त्यांना माहिती असेल प्रेक्षकांना. आणि ध्रुविकाला लागली भूक. ध्रुविका झाली, ऐ ध्रुवी, ध्रुविका रागवली, जरा भूक लागली तिला. कसं असं गुंतवून ठेवलं. आणि डाळ आमटी दाखव जरा. वाव, हे बघा आमटी.
ढवळून दाखवू.
माशाच्या वासाने जरा खोकला येतो आईला, आईला आत पाठवलं. आता चला कोळंबी या, आई बघ मिळाली.
कोलबी शोधते. हा.
<laughs> चला चला आता थोड्या वेळाने भेटू.
आली बाहेर.
चला आता दुपारच्या जेवणाची वेळ झाली आणि हे बघा जेवणामध्ये आहे आमची ही माशाची आमटी आहे. याच्यामध्ये काय कोळंबी टाकली आहे ना, कोळंबी आहे. आणि ही बांगड्याचं डोकं आहे. ही माझ्याकडे बोंबील आहेत, हा बांगडा आहे आणि कोळंबी आहे, कांदा आणि भात. आमच्याकडे चपात्या नाही केल्यात आज, आम्ही भातावरतीच ताव मारणार आहे. आणि योगिता बघा इकडे जेवते. योगिता कशी आहेस? आहे ना,
मस्त, या जेवायला.
अगं तू जा ना.
तब्येत कशी आहे? आहे ना, अरे बाबू काय आलो, बाबू जेवण झालंय आणि बाबू आता खेळते. हां, तर या सगळ्यांनी जेवायला, आम्ही जेवणाचा आस्वाद घेतो. चला.
हे लाल वाटणामध्ये सुकी मिरची, धने, कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण
आणि माझी बुक आहे बार्बी.
अरे बाबूने बुक मिळालेली आहे, कसली गिफ्टमध्ये आलेली. अरे वा, मग आता याच्यात काय आहे?
आणि हे ओलं खोबरं, ओलं खोबऱ्याचं वाटण आहे.
ओलं खोबरं. अच्छा,
आणि हे सारामध्ये जाणार
बाय. ही बघा, ही माझी बुक
कोळंबी,
थोडीशी,
आहे चांगली.
कोळंबीचं थोडंसं सार ना, कोळंबी
थोडं
ही माझी चांगली बुक आहे.
डोक्याचं. हो चांगली बघ बाबल्या.
आणि पार्टी
वाव, किती पिंकू पिंकू आहे रे. हे कोण आहे?
आणि ह्याच्यावर ह्याच्यावर माझे घर आहे आणि ह्याच्यावर त्याचा केक आणि फिश आणि रॅम्बो आणि माझा त्याचा केक आहे.
घोडे आहेत. फिश पण आहे ना. ओके, आता आपण माम बनवताना बघूया. आता हे ढवळून घ्यायचं सगळं.
आणि ह्याच्यावर मी काहीतरी लिहिणार आहे.
हा थोडंसं असं तेल सुटेपर्यंत मिरचीचं वाटण आहे ना ते फ्राय करून घ्यायचं आणि मग आपलं हे ओलं खोबरं आहे ते टाकायचं वाटलेलं.
हां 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 हां.
जर
आता खूप दिवसांनी आम्ही जरा शूटिंग करतोय, वेळ नव्हता आम्हाला. आणि योग्य थोडी तब्येत नरम असल्या ती आज घरी आहे, तर त्यासाठी
चेहऱ्यावर दिसत असेल डोळे वेळ बरी आहे तशी,
ती सध्या हां दमली आहे, जॉबला जाते, त्यामुळे तिची दगदग होती थोडीशी. दगदग तर व्हायलाच पाहिजे, सगळेजण काम करतात बरोबर.
असं काय नाही, सगळीच कामाला जातात. मी काय मोठं एवढं हे फक्त मला इतक्या वर्षांनी आणि पायाचा माझा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा मी
काम मिळालं आणि जरा त्रास सुरू झाला, त्यामुळे ती आता घरीच आहे जरा. त्यामुळे ती आता घरी येऊन
काम चांगलं आहे, कामाचं टेन्शन नाही, माझ्या पायाचं टेन्शन असल्यामुळे मी जरा सध्या बघ.
काय नाही होईल होईल.
लिंबू लावलं नाही.
नाही लावायचं गाडीत आहे ते. हां, ते रात्री राहिले लावायचे. तर आता हे आपण वाटप हे करून घेतलेलं आहे, दळून घेतलेलं आहे.
आता हे बघा, ह्याला तेल सुटलंय दिसतंय ना साईडनी, सुरसुर सुरसुर दिसतंय ना.
चुरचुरत आहे, होय होय होय.
आता आपण ह्याच्यात वाटण टाकूया. तर मी ह्याच्यात पाणी टाकते, तुम्हाला हवं तसं तेवढं घाला पाणी.
आपल्या गरजेनुसार
टाकू का विचार करते
बस होईल माझ्या मते,
आणि जरा पातळ रस्सा बरा ना घट्ट.
दोन टायमाला बरं होईल. हो बस होईल, जास्त कडक पण नको.
आई बाहेर काकांशी बोलते, मॅच बघितली आहे म्हणून. आई आमची मॅच वेडी आहे आणि तिच्या मामी पण. आणि आमची आई फेऱ्या मारते, पारू प्रोग्राम बघते पारू. मग काय रात्री मजा आली ना मॅच बघून? काय गं?
मस्त मजा आली.
हो ना?
इंडिया जिंकली, बरं वाटलं, प्राऊड वाटलं, प्राऊड.
हा, आता ते प्राऊड वाटलं. आम्ही मालाडला असताना worldcup दोनची बघितलेले, जिंकलेले. आणि आत्ता आम्ही इकडे आल्यावरती हा पहिलाच worldcup आहे दोन हजार चोवीसचा जिंकलेला बघितला, मज्जा आली. नाही ध्रुविकाचं बघा काय चालू आहे, काय झालं बाबू? ध्रुविकाने सगळे मिळालेले बुक्स बिक्स काढलेले आहेत गिफ्टमध्ये वाढदिवसाला, आहे ना?
माझ्या.
तुझ्या वाढदिवसाला ना? अच्छा अच्छा, खेळ खेळ. चला बघा पसारा केलेला आहे सगळीकडे, खेळणी मांडलेली आहेत. आता हे योगिता बांगडे भाजते आणि हे बघा इकडे झालेलं आहे. इकडे बोंबील आहेत, कोळंबी आहे, हे बांगडे ठेवायचे.
अजून बांगडे ठेवायचे.
आणि हे डोके आहेत का? हे डोके म्हणतात,
हा, हे बघा, हे डोकी आहे.
मला माहिती नाही, त्यांना माहिती असेल प्रेक्षकांना. आणि ध्रुविकाला लागली भूक, ध्रुविका झाली ऐ ध्रुवी, ध्रुविका रागवली, जरा भूक लागली तिला, कसं असं गुंतवून ठेवलं. आणि डाळ आमटी दाखव जरा. वाव, हे बघा आमटी.
ठेवून दाखवू.
माशाच्या वासाने जरा खोकला येतो आईला, आईला आत पाठवलंय. तर चला कोळंबी या, हे बघ मिळाली.
कोलबी शोधते हा.
<laughs> चला चला आता थोड्या वेळाने भेटू.
आली बाहेर.
चला आता दुपारच्या जेवणाची वेळ झाली आणि हे बघा जेवणामध्ये आहे आमची ही माशाची आमटी आहे. याच्यामध्ये काय कोळंबी टाकली आहे ना, कोळंबी आहे. आणि ही बांगड्याचं डोकं आहे. हे माझ्याकडे बोंबील आहेत, हा बांगडा आहे आणि कोळंबी आहे, कांदा आणि भात. आमच्याकडे चपात्या नाही केलेत आज, आम्ही भातावरतीच ताव मारणार आहे. आणि योगिता बघा इकडे जेवते. योगिता कशी आहेस?
मस्त या जेवायला.
आहे ना, तब्येत कशी आहे?
अगं तू जा ना.
आहे ना?
सगळी बरी आहे.
अरे बाबू काय आलो, बाबू जेवण झालंय आणि बाबू आता खेळते. हां, तर या सगळ्यांनी जेवायला, आम्ही जेवणाचा आस्वाद घेतो. चला गुड इव्हनिंग सगळ्यांना. हे बघा संध्याकाळ झाली, पोरीने दुपारी झोपायला दिलं नाही आहे. आणि काय खाते?
पिझ्झा.
पिझ्झा खाते. काकाने पिझ्झा दिला तिला, ती पिझ्झा खाते. आणि आमच्याकडे अजून हायलाईट चालू आहे, टी व्ही बघतोय बघतोय आपण कालचे क्षण अविस्मरणीय. आणि देविका ते बघता बघता काय खाते
worldcup जिंकला होता आणि आता करायला लागलं. आता लागणार नव्हतं पण लागलं.
आहे ना? हा, कसा आहे पिझ्झा? हां, पिझ्झा खाते ना. आमची झोप मोड. आई तुला झोपायला दिलं नातीने,
दिलं उशा मारायचं तुला
<laughs> खेळत होती.
माझ्यावरच लागायचं
व कसं आहे, खा पिझ्झा मग. हा चला.
बीच में पहाड खडा था ना,
<laughs> इकडे योगिता असते, देविका मस्ती करत त्याची चालू.
पहाड था, इकडे मुझे ही मार लगी रही.
चीज है.
चीज आहे, अरे वा वा, खा खा. काय झालं, काय मस्ती केलं?
या टाकू.
पोरगी काय झोपायला देते, आराम करायला देते.
मग
ती सतवत होती.
मस्ती मस्ती. आणि आता पिझ्झा खाते आहे है ना.
हो.
हां, ध्रुविका त्याला आळस येतोय, आळस दाबला आहे. आता या चहा पियाला जाऊया. चहा ठेवलेली आहे. काय आम्ही आता आलो चायनीज खायला ध्रुवीसाठी. है ना ध्रुवी, कसं होतं आहे ना चायनीज खाल्लं ना? आणि चायनीज खाल्लं ना. आम्ही जातोय तर बाहेर पाऊस पडतोय. आणि आता आले इकडे आम्ही इकडे चायनीज खाल्ला ध्रुविका आणि बाहेर बघ पाऊस पडतोय, मोठा पाऊस आहे. ते कसं होतं चायनीज? मस्त खूप दिवसांनी इंडिया जिंकल्याच्या आनंदात. <laughs> ते तुम्ही
हे बघा, आता पाऊस पडतोय.
पाऊस पडतोय आणि आम्ही अडकलो इकडे. चला आता जाऊया आपण. भिजू भिजू नको.